हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आणि जर व्हिडिओविषयी तुम्हाला काय जर तुमचं मत मांडायचं असेल तर कमेंटमध्ये पण लिहा. तर मी दौंड ते पुणे प्रवास करत होते. ट्रेनमध्ये चढले, सीट रिकामीच होती, म्हणजे गर्दी काहीच नव्हती ट्रेनमध्ये. जागा मिळाली. रात्रीचे 8 वाजले होते. मी आणि माझे पती दोघेही होतो. त्यांना पण सीट मिळाली. 2, 3, 4, 5 सीट असेल ना 6, त्यातल्या 3 सीट खालच्या रिकामेच होत्या. माझे मिस्टर एका सीटवर बसले, मी एका सीटवर बसले आणि एक लेडीज चढली होती, ती पण बसली येऊन माझ्या बाजूला. नंतर पाठीमागून ती स्त्री आली आणि ती पण बसली. अंदाजे तिचे वय 45 वर्षे असेल. बसली माझ्याजवळ बाजूच्या सीटवरच. आणि माझे पती थकलेले असल्यामुळे ते लगेच झोपी गेले. रिकामे असल्यामुळे ती झोपी गेली. माझ्याजवळ बसली स्त्री, तिचे डोळे भरून आले होते. तिच्या चेहऱ्यावरून वाटत होते कोणीतरी तिला दोन शब्द बोलावे, तिचे मन हलके करावे. तेवढ्यात मीच म्हणाले, काय झालं ताई, तुझे डोळे का भरून आलेत? पहिल्यांदा ती काही नाही म्हणाली. मी म्हणाले, काय झालं अगं, सांग तरी, पाणी हवं आहे का तुला, म्हणलं मी. ती म्हणली नको. अगं घे थोडं पाणी पी. ती काहीतरी घाई गडबडीत आलेली दिसली आणि तिच्याजवळ पाण्याची बॉटल पण होती. फक्त आपली छोटीशी एक पर्स होती, म्हणजे जी आपण गळ्यामध्ये अडकवते तशी पर्स होती तिच्यासोबत. आणि खूप दुःखी होती ती. मला सारखं वाटायला लागलं होतं तिला विचारावं काय झालं काय नाही, काय झालं सांगितलं. मग तिने सुरू केलं सांगायला. तिच्या मनातलं पूर्ण बोलायला लागली. तिचा हुंदका असा दाटून आला. ताई, मी एक ठेवलेली बाई आहे म्हणली. माझ्या मनात एकदम कसं तरीच वाटलं मला, म्हणजे मला काय बोला सुचलं नाही, काय बोलू मी हिला आता. ताई, मी एक ठेवलेली बाई आहे. मी म्हणलं मग काय झालं पुढं? हां, ठेवलेली आहे, मग आता काय करायचं? नशिबात आहे म्हणलं आपल्या, शेवटी नशिबाच्या पुढं कोण जात नाही. मी माझ्या माहेरच्या लोकांसाठी लग्न केलं नाही. भावाला, आईला, वडिलांना सांभाळलं. भावाचं लग्न झालं, भावाची बायको आली, त्याच्यामध्ये माझं वय निघून गेलं. नंतर भावाची बायको, आई वडील रमले त्याच्या संसारामध्ये आणि माझ्याकडे पूर्ण दुर्लक्ष करू लागले ती. मग आई वडील पण त्यांच्या सुनेला, भावाला बघून, म्हणजे मुलाला बघून खूप आनंदात होते आणि मला एकटं वाटत होतं. मला ते जास्त बोलत पण नव्हते.
मग मी ठरवलं की मी पण लग्न करायचं. पण माझं वय 45 झालं, कोण करणार माझ्याशी लग्न? मग मी लग्न करायचं ठरवल्यानंतर माझं एक लग्न झालेल्या पुरुषावर प्रेम झालं आणि मी त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिले. पण मला त्याच्याबरोबर त्याच्या परिवारावर प्रेम करावं लागलं, त्याच्या बायकोवर प्रेम करावं लागलं, मुलांवर प्रेम करावं लागलं, पूर्ण त्याच्या कुटुंबावर मला प्रेम करावं लागलं. कारण तो मला खूप कमी वेळ द्यायचा आणि त्याच्या बायकोला, मुलांना तो जास्त वेळ द्यायचा. फोन केला तर तो कधी उचलतो, कधी उचलत नाही. मला खूप दुःख होतं ताई, मी काय करू? एखादं मूल व्हावं असं पण वाटतं, पण आता मूलसुद्धा नाही होणार, कारण माझं मूल व्हायचं वय निघून गेलेलं आहे. आणि मी त्याच्यावर खूप प्रेम करते आणि माझं लग्न पण नाही होणार दुसरीकडे आणि त्याच्यासोबत मी लग्न पण करू शकत नाही. तर मी एक ठेवलेली बाई असं मला संबोधलं जातं. वाईट वाटतंय खूप. फोन केला तर कट करता तो, कधी कधी उचलतो, कधी कधी कट करतो. मन सुन्न होतं माझं. त्याच्या बायकोबरोबर फिरायला जातो तो, वाढदिवस साजरा करतो बायकोचा. आणि तर वेळ असेल तर त्याला तो येतो माझ्याकडे आणि त्यावेळेस मला त्यांनी खूप प्रेम करतो, माया करतो, काय हवं आहे काय नाही विचारतो. पण ते काही क्षणापुरतं असतं, तात्पुरतं असतं ते. त्याला निवांत वेळ असेल तरच तो माझ्यावर मला प्रेम करतो, जीव लावतो. पण मला लग्न झाल्यानंतर जे सुख, मान सन्मान मिळतो तोच नाही मिळत. आणि लग्नाची बायको ठेवलेली खूप फरक असतो. लग्नाची बायको आणि ठेवलेली बायकोमध्ये खूप फरक असतो असं ती सांगत होती. इतकं तिचं कंठ दाटून यायचं, तिचं मन भरून आलं होतं, तिचे डोळे भरले होते. तिला वाटत होतं मी इतकी रडावं ह्या ताईजवळ. मी तिचं नाव वगैरे सांगू शकत नाही, पण तिची पूर्ण कहाणी मी ऐकली बसून शांतपणाने आणि तिला सांगितलं, आता जे आहे ते आहे म्हणलं, स्वीकार तू ह्या सगळ्या गोष्टीला. लग्न करू शकत नाही कारण आमचे संबंध रिलेशनशिपमध्ये खूप घट्ट नाते तयार झालेलं आहे. कुठेतरी खंत वाटते.
लवकर का लग्न केलं नाही मी? मला जेव्हा वेळ होती मी तेव्हा का लग्न केलं नाही? काही आईवडील भाऊमध्ये गुंतून राहिले मी, त्यांचा सांभाळ करत राहिले. वाटलंच नव्हतं की नंतर भाऊ आईवडील थोडेसे बदलतील म्हणून. माझा पण एक नवरा असता, माझी पण मुलं असती आज, मी पण मान सन्मानाने जगले असते, मला पण मान सन्मान मिळाला असता. माझ्यासोबत माझा नवरा भरपूर वेळ मला दिला असता किंवा मला लग्नाची बायको म्हणून तरी संबोधलं असतं. पण मला आज समाज ठेवलेली बाई असं बोलतात. त्यामुळे वेळच्या वेळी लग्न करणं खूप गरजेचं आहे. मला पण असंच वाटतं, जेव्हा वेळ असते तेव्हा लग्न हे झालंच पाहिजे. आणि आपण म्हणतो ना, आपण आईसाठी, वडिलांसाठी, भावासाठी, सगळ्यासाठी जगतो, पण हे करता करता सुद्धा तुम्ही लग्न करू शकता. कारण नंतर आईवडिलांना कितीही केलं तरी आपल्या मुलांचा संसार किंवा मुलांची जी मुलं असतात त्यांच्यात ते गुंतून राहतात, कारण त्यांना त्यांचा वंश पुढं न्यायचा असतो. मुली ह्या पहिल्यापासूनच परक्या घरी दिलेल्या जातात, परक्या आहे असे संबोधले जातात. मुलीचं नातं हे तेवढं पुरतं तेवढं असतं, कारण ह्या गोष्टी सगळ्या निसर्गानेच घडवलेल्या असतात. अशा गोष्टी मी तिला पूर्णपणे समजून सांगितलं. मग थोड्या वेळ ती विसरली. कमीत कमी आम्ही 1.5-2 तास तरी लागले आम्हाला. 1.5-2 तासामध्ये घट्ट अशी आमची मैत्री तयार झाली आणि पूर्ण तिनं माझ्याजवळ मन मोकळं केलं. आणि मग तिचं स्टेशन आल्यावर ती उतरली आणि मी पण उतरले. ती तिच्या दिशेने निघून गेली, मी माझे मिस्टर निघून आलो घरी. पण मला रात्रभर झोप आली नाही. सारखं माझ्या डोक्यात येत होतं, किती तिला दुःख असेल. एक स्त्रीने एका स्त्रीचं दुःख खरं मला त्या दिवशी जाणवलं. ती सांगत होती, ताई मला नाही आवडत, मला ठेवलेली बाई असं म्हणलं तर कोणी खूप वाईट वाटतं मला. पण शेवटी मला तेच नाव पडलं. बहिणीचं लग्न झालं, नंतर मग भाऊ लहान होता आणि आईवडिलांची देखभाल करायला कोणी नव्हतं, म्हणून मी लग्नच केलं नाही आईवडिलांसाठी. पण पुढं चालून असं होईल मला वाटलंच नाही, म्हणली ती. म्हणून तुम्हाला मी प्रत्येक मुलींना सांगते की आपलं सासर ते सासरच असतं. जसं तुम्ही एक नवऱ्याची बायको म्हणून संबोधता किंवा तुम्हाला मान सन्मान मिळतो, तसं लग्न न करता तुम्ही जर तशीच राहिलात रिलेशनशिपमध्ये तर तुम्हाला मान सन्मान कमी मिळतो.
कारण आपण चार माणसामध्ये लग्न करून आल्यानंतर वेगळाच रुबाब असतो आपलं. हो, तुम्ही दुःखी राहू द्या, भांडणं होऊ द्या, काय होऊ द्या, पण एक वेगळंच मानसन्मान असतो आपल्याला. त्याच्यामुळं कितीही करा तुम्ही, सासर ते सासर, माहेर ते माहेर असतं. सासरच्या गोष्टी माहेर होऊ शकत नाही, माहेरच्या गोष्टी सासरी होऊ शकत नाही. सासरी जो मान सन्मान असतो तो माहेरी मिळत नाही आणि माहेरी जो मान सन्मान असतो तो सासरी मिळत नाही. म्हणून आणि सासरचा मान सन्मान हा आपण गर्वाने राहू शकतो आणि सासरी राहिल्यामुळं आपला मान सन्मान वाढतो आणि आईवडिलांचं पण नाव मोठं होतं, कौतुक होतं आईवडिलांचं की अमुक अमुकची मुलगी खूप छान नांदते, खूप छान संसार केला तिनं. आणि ह्याच गोष्टी आपण पुढं घेऊन जातो. ह्या संसारामध्ये काही नेत नाही, चांगले कर्म आणि चांगलं नाव ह्याच्याशिवाय. चला तर तुम्हाला कसा माझं मनोगत व्यक्त केलं, मला ज्या स्त्रीने सांगितलं तिचे मनात दडलेल्या वेदना तिनं माझ्याजवळ ज्या व्यक्त केल्यात, तर मी तुमच्यापर्यंत त्या सांगितलेल्या आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि आवडले तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.